नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलेले आहे अलिबागला कुलाबा किल्ल्यात. हा माझ्या पाठी जो दिसतोय हा कुलाबा किल्ला आहे. चला आता मी तुम्हाला कुलाबा किल्ला दाखवते. हे बघा, हा आहे किल्ले कुलाबा म्हणजेच कुलाबा किल्ला आणि हा समुद्रसपाटीपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि अरबी समुद्रात आहे हा किल्ला. म्हणजे 30 ते 35 किलोमीटर लांबीची अलिबाग तालुक्यातील किनारपट्टी अष्टागर या नावाने ओळखली जाते आणि या अष्टागराचा राजा म्हणजेच किल्ले कुलाबा. अलिबाग किनाऱ्यावरून जर तुम्हाला कुलाबा किल्ल्यात जायचं असेल तर तुम्ही चालतसुद्धा जाऊ शकता. चालतचं अंतर जे आहे ते 15 मिनिटाचं आहे आणि संपूर्ण किल्ला जो आहे तो आपला फिरून म्हणजे 2 तासामध्ये आरामात फिरून होतो. तर आता आम्ही मित्रमंडळी सगळे किल्ल्यामध्ये चाललेलो आहोत. तर बघूया आपण कुलाबा किल्ला.
सगळ्यांना राकेश, Prasad uncle, hi hi Shrisha.
तर कुलाबा किल्ल्यामध्ये जर आपल्याला जायचं असेल तर चालत पण जाऊ शकतात. 2 किलोमीटर समुद्र किनारपट्टीपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती कुलाबा किल्ला आहे आणि घोडागाडीचा पण वापर करू शकता. आम्ही घोडागाडीने चाललो आहे. घोडागाडीचे रेट जे आहेत ते एका माणसाचे 100 रुपये आतमध्ये जाण्याचे आणि 100 रुपये बाहेर येण्याचे, असे 200 रुपये रिटर्न असा रेट आहे घोडागाडीचा. आता कुलाबा किल्ल्यामध्ये जर आपल्याला यायचं असेल, चालत यायचं असेल तर जेव्हा ओहोटी असेल, पाण्याची पातळी कमी असेल तेव्हाच तुम्ही चालत येऊ शकता. जर पाण्याची भरती असेल, तुम्ही समजा अलिबागला आला आणि त्याच वेळेला भरती असेल तर त्या वेळेला तुम्ही किल्ल्यामध्ये बोटीने सुद्धा येऊ शकता. बोटीची पण सोय केलेली आहे. तर कुलाबा किल्ला जो आहे तो किल्ल्यांमधल्या प्रकारातल्या जलदुर्ग या प्रकारात मोडतो, म्हणजे तो समुद्राच्या आतमध्ये आहे म्हणून जलदुर्ग आहे. आणि किल्ले कुलाबाला अलिबागचा पाणकोट पण म्हणतात, कारण शिवाजी महाराजांनी जे जुने किल्ले दुरुस्त करून मजबूत केले त्यापैकी एक जो आहे तो कुलाबा किल्ला. अलिबागमधील ही ऐतिहासिक इमारत सुमारे 300 वर्ष जुनी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत हे एक प्रमुख नौदल केंद्र होते. युद्धाच्या काळात मराठ्यांसाठी लष्करी तटबंदी म्हणून किल्ल्याला सामरिक महत्त्व होते. आता मी तुम्हाला किल्ल्याच्या आतमध्ये नेते. तर बाहेर ज्या 2 बायका आहेत त्या रानमेवा विकायला बसल्यात आणि त्यांच्याकडून काहीही घ्या, ते 30 रुपयाला एका पुडीमध्ये बांधून देतात. तर हा किल्ल्याचा एक मेन मुख्य प्रवेशद्वार आहे. कुलाबा किल्ल्याला 2च प्रवेशद्वार आहे.
भरतीच्या वेळेला जो प्रवेशद्वार आहे तो पाठीमागच्या साईडचा आहे, तो मी तुम्हाला दाखवते. आणि हा जो आहे तो ओहोटीच्या वेळेला आपण इथून येऊ शकतो. आता कुलाबा किल्ल्यामध्ये जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला एंट्री तिकीट जे आहे ते काढायला लागतं आणि मगच आतमध्ये जावं लागतं. इथे लिहिलेलं आहे की कुलाबा किल्ला हा महान मराठी राजे शिवाजी महाराज यांच्या अधिपत्याखाली असणाऱ्या अनेक किल्ल्यांपैकी एक आहे. मराठा नौसेना प्रमुख कान्होजी आंग्रे यांनी 18व्या शतकात कुलाबा येथे आरमाराचे प्रमुख केंद्र उभारले. नंतरच्या काळात हा किल्ला पोर्तुगीज, सिद्धी व ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात होता. या किल्ल्याचे बांधकाम सखल खडकाळ बेटावर झाले असून त्याची व्याप्ती उत्तर दक्षिणेकडे 900 फूट व पूर्व पश्चिमेकडे 350 फूट इतकी असून यात 17 बुरुज व 2 प्रवेशद्वार आहेत. त्यापैकी 3 बुरुज आजही सुरक्षित आहेत. किल्ल्यात अनेक इमारती, महाल, कोशागार, तबेले व बगीचे तर होतेच, शिवाय मराठा सैन्यातील 1000 पायदळ आणि 700 घोडदळही होते. अनेक प्रसंगी लागलेल्या दुर्दैवी आगीने सर्व इमारती भस्मसात केल्या. लष्करी व्यूहरचनेच्या दृष्टीने कुलाबा किल्ल्याचे अतिशय महत्त्व होते, कारण सरखेल कान्होजी आंग्रे या किल्ल्यातूनच मुंबई ते जंजिरा या सागरी किनाऱ्यावर नियंत्रण ठेवत असत. कुलाबा किल्ल्यात असणाऱ्या इतर इमारतींची नावे याप्रमाणे आहेत. माणिकचा वाडा, नानी साहेबांचे महाल, उत्तरेकडील पायरस्ता, पद्मावती महाल, अप्सरा जलाशय, भवानी मंदिर, मारुती मंदिर, मंदिर परिसर व यशवंत दरी, तळघर, बापदेव मंदिर, गणपती पंचायतन, गुलमंदिर, कान्होबा मंदिर, महादेव मंदिर, धोरलेवाडा व संत मोहम्मदीन यांची समाधी इत्यादी आहेत. सदर किल्ला भारतीय पुरातत्व सर्वेक्षणद्वारा राजपत्र क्रमांक BM 2316 दिनांक 24/3/1914 अन्वये राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबई मंडळ. मी तुम्हाला दाखवते ही जी विहीर आहे, तुम्ही मगाशी मी वाचलं की किल्ल्यावरती 2 गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, त्याच्यातली ही एक विहीर आहे, गोड्या पाण्याची विहीर आहे. म्हणजे अख्ख्या पूर्ण समुद्रामध्ये असणारा किल्ला आणि त्याच्यामध्ये गोड्या पाण्याची विहीर हे नवलच आहे. आता मी तुम्हाला भवानी मंदिराकडे नेते. किल्ल्यावरती पहिलं जे आपण दर्शन घेऊ शकतो ते भवानी मंदिराचं, म्हणजे जेव्हा आपण एंट्री घेतली तिथेच बाजूला भवानी मंदिर आहे. तर मी तुम्हाला मंदिरात नेते.
चक्कर येते, भीती येते. दिला आता. आता दिला. आता भीतीचा कधी लावला? भीती येते म्हणून चक्कर येते तुला. उद्या आईला बोल माझी बघतो.
आता भवानी मंदिर जे आहे त्याच्या बाजूने आल्यानंतर आपल्याला डावीकडे जायचं आहे, सरळ सरळ जायचं आहे, आपल्याला पूर्ण किल्ल्याचं दर्शन होईल. तर हा जो किल्ला आहे कुलाबा किल्ला, तर हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त तटबंदीसाठी निवडला होता. म्हणजे बांधकामाचे काम जे आहे ते 19 मार्च 1680 रोजी सुरू झाल्याचे कळते. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जून 181मध्ये त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर किल्ला पूर्ण केला. आणि त्यानंतर हा किल्ला सरखेल कान्होजी आंग्रे यांच्याकडे देण्यात आले आणि आंग्रेंनी त्यांचा वापर नौदल तळ म्हणून ब्रिटिश जहाजांवर हल्ले करण्यासाठी केला. पण ब्रिटिश आणि पोर्तुगीज यांनी ह्या किल्ल्यावरती 1721मध्ये हल्ला केला, पण त्यांना हा किल्ला काबीज करता आला नाही, म्हणून त्यांनी किल्ल्यावर अनेक जागी आगी लावल्या होत्या. त्यामुळे इथल्या भरपूर अशा इमारतींचा ना नाश झाला, उद्ध्वस्त झाल्या. आणि इथे जे काही लाकडी बांधकाम होते ते इंग्रजांनी त्यावेळी लिलावात विकले, त्याच्यामुळे इथे काहीच राहिलेलं नाही. एक पडकं असं जमिनी पडक्या भिंती राहिलेल्या आहेत, बाकी किल्ल्यामध्ये तुम्हाला काहीच नाही दिसणार. पण किल्ल्यामध्ये एक मंदिर आहे, ते मंदिर मी तुम्हाला दाखवते, पण त्याआधी एक तळं दाखवते. इथे तुम्ही बघू शकता की ओसाड आहे, भिंती म्हणजे तटबंदी जी आहे ती तुम्हाला एकदम भारी भक्कम दिसेल, पण आतमध्ये ज्या भिंती आहेत, जे काय किल्ला होता तो पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे आगीमुळे त्या. आता मी तुम्हाला घेऊन जाते तळ्याकडे, एक मोठं तळं आहे. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर म्हणजे आपल्याला मंदिराच्या बरोबर अपोजिट साईडला हे तळं आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर एक मोठं पाण्याचं तळं जे आहे ते दिसते आपल्याला. गोड्या पाण्याचं तळं आहे, म्हणजे आजूबाजूला किल्ल्याच्या आजूबाजूला खारं पाणी समुद्रामध्ये आणि किल्ल्याच्या आतमध्ये गोडं पाणी. म्हणजे त्यावेळेला महाराजांनी एक चमत्कारच घडवून आणला होता. आता आपण जाऊया हे बाजूनी, जर तुम्हाला तळ्याच्या बाजूनी फिरायचं असेल तर इथून रस्ता आहे. आता तळ्याच्या बरोबर समोर गणपती मंदिर आहे, तिथे मी घेऊन जाते. तर हे जे गणपती मंदिर आहे, मी तुम्हाला गणपती मंदिरात घेऊन जाते. हे जे गणपती मंदिर आहे ते सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे.
इथे बघू शकता. आता मी आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये नेते. कुलाबा किल्ल्यातील सिद्धिविनायक मंदिर म्हणजे हा जो गणपती आहे तो उजव्या सोंडेचा गणपती आहे. गणपतीचे मंदिर आहे ते 1759मध्ये राघोजी आंग्रे यांच्या कारकिर्दीत त्यांचे जे दिवाण होते गोविंद शेठ रेवादास यांनी बांधले आणि त्यामध्ये सिद्धिविनायक देवतेची प्राणप्रतिष्ठा केली. तर या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी पद्धतीचे असून त्याला 2 अंतर्गाभारे आहेत आणि पहिला गाभारा षटकोनी तर आतला अष्टकोनी आहे. या गाभाऱ्यामध्ये हा जो आतमधला गाभारा आहे हा अष्टकोनी गाभारा आहे आणि बाहेरचा जो आहे तो षटकोनी गाभारा आहे. आपण गाभाऱ्याच्या आतमध्ये जाऊया. इथे आपल्याला गणपती धरून 5 मूर्ती आहेत. तर 5 मूर्त्या मधोमध जी आहे ती उजव्या सोंडेचा गणपती आहे, डाव्या हाताला श्री विष्णूची मूर्ती, मागे अष्टभुजा देवीची मूर्ती, सिद्धिविनायकाच्या उजव्या हाताला शंकराची मूर्ती व मागे सूर्यदेवाची मूर्ती आहे. इथे हे जे गाभारा आहे त्याच्या मागे पैसे चिटकवलेले आहेत, काहीतरी असेल त्यांची प्रथा. आणि ही जी पाठीमागे दिसते ती किल्ल्याच्या मागची तटबंदी आहे. आता आपण जाऊया शंकराच्या मंदिरामध्ये. ह्या साईडला हनुमानाचं मंदिर आहे. पहिला मी तुम्हाला शंकराच्या मंदिरात नेते आणि त्याच्यानंतर मग आपण हनुमानाचं मंदिर बघूया. तर हे आहे श्री सिद्धिविनायक मंदिर. आता इथून उतरल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे शंकराच्या मंदिरात. ही समोर जी आपल्याला दिसते ती तुळस आहे. त्यावेळची तुळस बघा किती मोठी, आणि अजूनही आता तिथे भटजी जे आहेत ते तुळशीची पूजा वगैरे करतात. आता हे जे आहे ते शंकराचं मंदिर आहे. थोड्याशा पायऱ्या ज्या आहेत त्या ढासळलेल्या आहेत, पण ठीक आहे, म्हणजे दगडाचं काम आहे पूर्ण. शंकराच्या मंदिरासमोर नंदीची मूर्ती आहे, ती पण दगडाची मूर्ती बसवलेली आहे. आणि ही इथे शंकराची पिंड आहे. सगळं काम दगडाचं केलेलं आहे मंदिराचं. आता आपण जाऊया हनुमानाच्या मंदिरामध्ये.
हंबा आहे, हंबा आहे ना?
तर आता तुम्हाला गर्दी दिसत नाहीये ह्या मंदिरामध्ये, पण पूर्वी ह्या मंदिरामध्ये फक्त माघी गणेशोत्सव जेव्हा असायचा तेव्हा ह्या किल्ल्यामध्ये मंदिरामध्ये भरपूर गर्दी असायची, कारण त्यावेळेला महाप्रसाद असायचा, भजन असायचं, कीर्तन असायचं. हा माघी गणेशोत्सव जे आहे तो आजही ह्या अजूनपर्यंत साजरा केला जातो. म्हणजे माघी गणेशोत्सवच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत ह्या मंदिरामध्ये भरपूर गर्दी असते. आणि दुसरं म्हणजे जेव्हा संकष्टी चतुर्थी असते, अंगारकी चतुर्थी असते, त्यावेळेला पण या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावरती गर्दी होते.
आता इथून मी तुम्हाला मंदिराच्या मागच्या साईडची म्हणजे किल्ल्याच्या मागच्या साईडची जी तटबंदी आहे ती दाखवते. इथे ही मागच्या साईडची तटबंदी आहे, बाकी पूर्ण जो जमीन आहे ती ओसाड आहे. आता आपण जाऊया हनुमानाच्या मंदिरामध्ये.
जय बजरंगबली.
हे जे आहे ते हनुमानाचं मंदिर आहे. तर हा आहे कुलाबा किल्ल्यातील मंदिराचा परिसर. ह्या परिसरात 3 मंदिरं आहेत, गणपतीचं मंदिर, शंकराचं मंदिर आणि हनुमानाचं मंदिर. आता इथून बाहेर आल्यानंतर आपल्याला हे आपण ह्या साईडने आलेलो आहोत, आता आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे जे आहे तो मी तुम्हाला भरतीच्या वेळेला तुम्ही कुठल्या साईडने याल तो रस्ता दाखवणार आहे. आणि इथे पुढे गेल्यानंतर डावीकडची जी वाट आहे ती हजरत हाजी कमाल उद्दीन शहा दरबार यांच्या दर्ग्याकडे जाते. आणि डावीकडे आंग्र्यांच्या वाड्यांचे अवशेष दिसत आहेत. इंग्रजांनी जेव्हा किल्ल्यावरती आग लावली त्याच्यानंतर कान्होजी आंग्रे यांच्या वाड्यावर आग लावली आणि त्याच्यामध्ये पूर्ण वाडा जो होता तो पूर्ण जळून खाक झाला. आता पुढे जी आपल्याला समोर घुमटी दिसते ती कान्होजींची घुमटी आहे असं म्हटलं जातं. आता ह्या किल्ल्यात जेव्हा यायचं असेल तुम्हाला तेव्हा भरती असेल समजा, तर समुद्राला जेव्हा भरती असेल तेव्हा तुम्ही शक्यतो या किल्ल्यात जाण्याचं धाडस करू नका. आणि जर किल्ल्यात जायचे झाल्यास मच्छीमार जे आहेत त्यांचा संपर्क साधून त्यांच्या मच्छीमार नौकांनी तिथे किंवा बोटींनी किल्ल्यात जाता येते. तर जेव्हा तुम्ही त्यांच्या बोटीने म्हणजे भरतीच्या वेळेला बोटीने जेव्हा तुम्ही याल किल्ल्यामध्ये तेव्हा तुम्ही ह्या रस्त्याने किल्ल्यात पोचाल. म्हणजे हा जो आहे तो किल्ल्याचा मागच्या साईडचा दरवाजा आहे आणि ह्या दरवाजाने तुम्ही बोटीने येऊ शकता. तर ही जी दिसते तुम्हाला ती किल्ल्याची तटबंदी आहे आणि त्याच्यावरती पण माणसं दिसतात तुम्हाला. तर ह्या तटबंदीवरती जाण्यासाठी आपल्याला पाठीमागच्या साईडने पायऱ्या आहेत, पण मी तिकडे जात नाही आहे तटबंदीला.
इथे तुम्ही बघू शकता हे मोठे मोठे वाडे, पागा, कोठी यांचे फक्त अवशेष आहेत. हेच आपल्याला महाराजांनी केलेल्या शौर्याची साक्ष देत आहेत. हा आहे आपला इतिहास. आता मी पुन्हा भवानी मंदिर जे आहे तिथून आलेले आहे. तिथून आपल्याला भवानी मंदिराच्या पुढे जायचं आहे. समोर ज्या पायऱ्या दिसत आहेत त्याच्यावरती वरती चढून जायचं आहे. तर ह्या पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला तोफा कुठे आहेत त्या दिसणार आहेत. तर ह्या पायऱ्या ज्या आहेत त्या चढून तटबंदी जी आहे त्याच्यावरती आपण आलेलो आहोत. मस्त रस्ता आहे तटबंदीसाठी आणि इथून पण आपल्याला डाव्या साईडला वरती जायचं आहे. इथे तुम्हाला दोन तोफा दिसतात आणि तोफांच्या जे चाकं आहेत तर त्या चाकांजवळ कंपनीचं नाव दिलेलं आहे तोफा बनवणाऱ्या. तर हे जे आहे ते Dawson Hardy Field, Dartmouth Iron Works, Yorkshire, England आणि वर्ष जे आहे ते 1849 असं दिलेलं आहे. तर इथे पलीकडच्या साईडला पलीकडेच तटबंदीवर जायला रस्ता आहे. इथून पुढून आहे, थोडासा तो तुटलेला आहे, त्याच्यामुळे मी जात नाही आहे. आता मी तुम्हाला खाली नेते जिथे अजूनही कुलाबा किल्ल्यावरती लोकांची वस्ती आहे, ती त्यांची घरं दाखवते. म्हणजे अजूनही लोक ह्या कुलाबा किल्ल्यातच राहतात. तर इथून खाली उतरल्यानंतर जे भवानी मंदिर आहे त्याच्या बाजूलाच, भवानी मंदिराच्या बाजूलाच मी दाखवते तुम्हाला एक 10 ते 15 घरं आहेत. म्हणजे अजूनही 10 ते 15 घरांची वस्ती कुलाबा किल्ल्यामध्ये आहे. हे बघा तुम्हाला इथे दिसते. आणि ह्या साईडला ही समोर अलिबाग सिटी आहे आणि ह्या साईडला अजून एक तोफ आहे, ही इथे तोफ दिसते. आणि तर आता मी तुम्हाला घेऊन जाते सर्जेकोट बघायला, म्हणजेच किल्ल्याच्या डाव्या साईडला. तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत, मी 6 वाजता आले आणि 7 वाजता माझा किल्ला जो आहे तो फिरून झालेला आहे. पण मी तटबंदी जी आहे ती फिरलेली नाही. आणि 7 वाजता हा दरवाजा जो आहे किल्ल्याचा तो बंद होतो. मी आतमध्ये आहे आणि किल्ल्याचा दरवाजा बंद झालेला आहे. तर मी आता जाते बाहेर.
हो.
हा किल्ल्याचा दरवाजा बघा, खूप जड आहे, खूप मोठा मजबूत असल्याने तो खूप जड आहे. आता किल्ल्याच्या डावीकडे सर्जेकोट म्हणून एक किल्ला आहे, तो मी तुम्हाला दाखवते.
मी तुम्हाला आता घेऊन जाते सर्जेकोट दाखवायला. सर्जेकोट जे आहे ते अलिबाग कुलाबा किल्ला जो आहे त्याचं उपदुर्ग, म्हणजेच मुख्य किल्ल्याला संरक्षण देणारा हा किल्ला. ह्या किल्ल्याचे जे बांधकाम आहे ते 5 बुरुजांचे आहे आणि कुलाब्याजवळचा खडकाळ भाग तटबंदी उभारून सुरक्षित केला गेला, जेणेकरून या जागेचा वापर किल्ल्यावर हल्ला करता येऊ नये ह्यासाठी केला आहे. तर ह्या किल्ल्यावर जाण्यासाठी पूर्वी दगडांचा पूल होता आणि तो पूल कुलाबा आणि सर्जेकोट यांना जोडून होता, पण आता तो पूल जो आहे तो थोडासा ढासळलेला आहे, म्हणजे दगडांवरून आपल्याला सर्जेकोटला जावं लागते. तर इथे आहे सर्जेकोट, मी तुम्हाला दाखवते. हा जो आहे तो सर्जेकोट आहे, पण इथून आपल्याला जाण्यासाठी पूल नाही आहे, प्रॉपर पूल नाही आहे, तर त्या दगडांवरून आपल्याला जावं लागेल. तर मी तिकडे जात नाही, लांबूनच मी सर्जेकोट दाखवते. आणि हा कुलाबा किल्ला जो आहे तो बांधताना शिवाजी महाराजांनी अनेक प्रयोग केले. त्यापैकी एक प्रयोग इथे पाहायला मिळतो की हा दुर्ग बांधताना दगडाचे मोठे मोठे चिरे एकमेकांवर नुसतेच ठेवलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये चुना भरलेला नाही. त्यामुळे समुद्राची जी लाट आहे ती किल्ल्याच्या तटाच्या भिंतीवर आपटल्यावर पाणी दगडांमध्ये फटीत घुसते आणि लाटाचा जोर कमी होतो. तर असा आहे कुलाबा किल्ला. आणि अजून एक सांगायचं झालं तर कुलाबा किल्ल्यावर एक छुपी वाटही आहे जी जवळच्याच गावात निघते. तर हा आहे आमच्या अलिबागचा कुलाबा किल्ला. कधी येत आहे कुलाबा किल्ला बघायला? कुलाबा किल्ला बघायचा असेल तर जी वेळ आहे ती सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच असते. 6च्या नंतर तो जो बाहेरचा दरवाजा आहे तो बंद केला जातो. तर आजची जो कुलाबा किल्ल्याची व्हिडिओ आहे ती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. अलिबाग बीचवर येत आहे आणि कुलाबा किल्ल्यात जात नाही तर असं करू नका. अलिबागच्या बीचवर आलात तर एकदा नक्की कुलाबा किल्ल्यात फेरी मारून या. खूप सुंदर असा कुलाबा किल्ला आहे. तर भेटू असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.